छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिवनंतर आज अहमदनगरचं नामकरण करण्यात आलंय. कित्येक वर्षांच्या मागणीनंतर आज महायुती सरकारनं अहमदनगरचं नामांतरण करून पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर असं केलंय. अहमदनगरचे नामांतरण करून महायुती सरकारने फक्त लोकभावनेचा आदरच केला नाही, तर सरकारचा हा निर्णय पुण्यश्लोक ahilyabai holkar यांच्या कार्याला आदरांजली देणारा आहे. त्यामुळेच आज आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या कार्याचा थोडक्यात आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. समस्त भारतवर्षाने आदराने आणि सन्मानाने पुण्यश्लोक उपाधी दिलेल्या पुण्यश्लोक लोकमाता ahilyabai holkar, धर्मनिष्ठा आणि धर्मजागर घेऊन अखंड त्यागमय सतीत्व स्वीकारलेल्या देवी अहिल्या. त्या लौकिक अर्थाने माळवा प्रांताच्या राणी नव्हत्या, पण त्या देशाच्या लोकमाता आणि राजमाता होत्या. अहमदनगरच्या मानकोजी शिंद्यांची लेक अहिल्याबाई, धनगर समाजाच्या मानकोजींचा देव खंडोबा, ज्याला shivshankar म्हणूनही पूजतात. पुढे अहिल्यादेवींचा विवाह माळव्याच्या होळकर घराण्यात झाला. होळकर घराण्याचे आराध्य दैवतही शिवच. त्या शिवशंकराशी अहिल्यादेवीचे मोठे भक्तीचे नाते. ही भक्ती केवळ आध्यात्मिक आणि कर्मकांडांचीच नव्हती, तर त्या भक्तीला धर्माची शक्ती साक्ष होती. ती धर्मशक्ती जी जिहादी मानसिकतेच्या विरोधात उभी ठाकून न्यायसत्याचे प्रत्यारोपण करते, तीच धर्मशक्ती अहिल्यादेवीच्या हृदयात होती. शिवशंकराच्या देवत्वापुढे नतमस्तक होतानाच त्याच शिवशंकराच्या मंदिराचा जिथे विध्वंस झाला तिथे अहिल्या राणीने धर्मजागर केला आणि त्या मंदिराचे पुनर्स्थापन केले. हे सोपं नव्हतं. काशी विश्वेश्वराचे मंदिर आणि सोरटी सोमनाथाचे मंदिर असू दे किंवा बिहारचे विष्णुपद मंदिर असू दे, या मंदिराचा धर्मांध मुस्लिम आक्रत्यांनी विध्वंस केला. तुमचा धर्म, तुमचा देव यांना उद्ध्वस्त करण्याचे बळ आमच्याकडे आहे हे सांगण्याचा त्यांचा तो क्रूर प्रयत्न होता. उद्ध्वस्त झालेल्या मंदिरांचा पुन्हा जीर्णोद्धार करण्याचा प्रयत्न हिंदू शक्ती करत असे, पण त्यानंतर पुन्हा ती मंदिरं पाडण्याचे फतवे मुस्लिम धर्मांध जुलमी सत्तेकडून होत असत. हिंदूंच्या धार्मिक सांस्कृतिक अस्मितेला ठेचण्यात त्यांना असुरी आनंद मिळत होता. ते त्यांचे फरमान होते, तो त्यांचा जिहाद होता. या सगळ्या विरोधात कोणत्याही राज्यावर अजिबात आक्रमण न करणाऱ्या राणी ahilyabai holkar आध्यात्मिक आणि सांस्कृतिक शक्तीने उभ्या ठाकल्या. त्यांनी सोरटी सोमनाथ, ओंकारेश्वर, मल्लिकार्जुन, औंढा नागनाथ, काशी विश्वेश्वर, विष्णुपाद, महाकाळेश्वर सोबतच अयोध्या, नाशिक, द्वारका, पुष्कर, ऋषिकेश, जेजुरी, पंढरपूर, गया, उदयपूर, चौंडी इथं मंदिरं बांधली. याशिवाय अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार केला. हा जीर्णोद्धार त्या धार्मिक होत्या म्हणून केला असा ढोबळमानाने अर्थ काढला तरीसुद्धा या सगळ्याच्या अंतरंगात एकच अर्थ होता, तो म्हणजे त्या प्रखर धर्माभिमानी राजमाता होत्या.
मुघलांनी आणि त्यापूर्वी आलेल्या त्यांच्याच बिरादरीतल्या आक्रमणकर्त्यांनी हिंदूंची श्रद्धास्थानं तोडली. मात्र एक हिंदू स्त्री अहिल्यादेवी होळकर यांनी या सगळ्या जिहादी धर्मांध आक्रमणकर्त्यांना मंदिर जीर्णोद्धारातून संदेश दिला की धर्मश्रद्धा कधीही मरणार नाही, आमच्या धर्माचे तेज कधीही विलुप्त होणार नाही. उलट तुमच्या क्रूरतेने विध्वंस पावलेली आमची मंदिरे आम्ही पुन्हा त्यापेक्षा वैभवशाली आणि तितक्याच श्रद्धाशीलतेने उभारू शकतो. आम्ही हरलो नाहीत, आम्ही जिवंत आहोत आणि भगवान shivshankar आच्या प्रलयानंतर जशी पुन्हा उत्पत्ती होते तशीच आमची श्रद्धा पुन्हा पुन्हा तुमच्या अधर्मावर विजय प्राप्त करेल. असो, नुसता मंदिराचा जीर्णोद्धार करूनच या संन्यस्त स्वामिनी थांबल्या नाहीत, तर वाराणसी, प्रयाग, पुणतांबे, चौंडी, नाशिक, जांब, त्र्यंबकेश्वर इथे नदीला विस्तीर्ण घाट बांधले. याशिवाय गोकर्ण, महाबळेश्वर, उज्जैनी, रामेश्वर, भीमाशंकर इत्यादी ठिकाणी अन्नछत्रे उघडली. सप्तपुरे चारधाम या ठिकाणी घाट, बाग, मंदिरे, विहिरी, कुंड, धर्मशाळा बांधून यात्रिकांची सोय केली. शिवाय त्यांनी जेजुरी इथे श्री मल्हारी गौतमेश्वराची छत्री, इंदूरला मालेराव आणि गौतमीबाई यांच्या छत्र्या आणि महेश्वरला मुक्ताबाईंच्या स्मरणार्थ मंदिर बांधले. हे सगळे का? श्रद्धास्थानांची लौकिकरित्या पुनर्बांधणी तर केली, पण तिथपर्यंत देशाच्या कानाकोपऱ्यातील समाज गेला तर तिथे त्याला कोणतीच अडचण पडू नये म्हणून. तीर्थस्थानी आल्यावर भाविकांची किमान अन्न, पाणी आणि निवाऱ्याची सुरक्षित सोय व्हावी यासाठी या ठिकाणी अहिल्यादेवींनी नामांकित वैद्यूंनाही बसवले, जेणेकरून इथे येऊन कुणी आजारी पडलेच तर त्यांना उपचार मिळावेत. इतकंच काय तर या देवस्थानांना जोडणारे रस्ते, पायवाटाही या जाणत्या राणीने बांधल्या. प्रवास करताना लोकांना उन्हातान्हात वृक्षांची छाया मिळावी यासाठी डेरेदार वृक्षांची लागवडही केली. हे सगळे का तर कोणत्याही हिंदूंना, भाविकांना या देवस्थानी यायचं असेल तर त्याला कसलीच कमतरता पडू नये यासाठी. श्रीमंतांबरोबरच गोरगरीबही देवस्थानाचे दर्शन घेत होते. त्या काळी अनेक ठिकाणी जंगल वाटेवर चोर लुटारू असत, ते येणाऱ्या वाटसरूंना लुटत. त्यामुळे देवाचे दर्शन घ्यायला गेल्यावर तिथे सगळी सुविधा असली तरीसुद्धा वाटेत चोर दरोडेखोर लुटणार आणि जीवही घेणार या भीतीपोटी लोक यात्रा करत नसत. यावर उपाय म्हणून आणि प्रजेमध्ये सुरक्षा प्रस्थापित व्हावी म्हणून अहिल्याबाई या राणीने एक नवीन योजना निर्माण केली. त्यांनी ज्या मार्गावर दरोडेखोर असत तिथली माहिती घेतली. या दरोडेखोरांच्या उत्पन्नासाठी एक नवा मार्ग काढला. त्या मार्गाहून जाणारे प्रवासी या दरोडेखोरांना, लुटारूंना जुजबी शुल्क देतील. त्या बदल्यात या दरोडेखोरांनी यात्रेकरूंच्या जीविताची आणि संपत्तीची काळजी घ्यावी. त्यांना क्षुल्लक हानी झाली तरी तिथल्या दरोडेखोरांना शासन होणार असा आदेशच अहिल्या राणीने काढला.
तसेच या लोकांनी गुन्हेगारी सोडून द्यावी म्हणून अहिल्यादेवींनी त्यांना शेती करण्यासाठी जमिनी दिल्या. शेतीचे उत्पन्न आणि मार्गस्थ होणाऱ्या प्रवासी यात्रेकरूंकडून मिळणाऱ्या शुल्कातून या लोकांना उत्पन्नाचे साधन मिळाले. त्यामुळे नर्मदेच्या तीरावरील दाट जंगल भागातून प्रवास करत दक्षिणोत्तर किंवा पूर्व पश्चिम प्रवास करणाऱ्या यात्रेकरूंना सुरक्षा मिळाली. पशुपक्ष्यांच्या अन्न निवाऱ्यासकट उपचारासाठीही त्यांनी केंद्र सुरू केले. इतकेच काय, पशूंना चरण्यासाठी वेगळी शेती असावी असा दंडकही सुरू केला. गरीब भूमिहीनांना शेतीसाठी जमीन दिली आणि त्यात नियम आणला की 21 फळझाडे लावली तर त्यातल्या 9 फळझाडांचे उत्पन्न शेतकऱ्याने स्वतःकरिता ठेवायचे आणि 11 फळझाडांचे उत्पन्न सरकारी खजिन्यात द्यायचे. याचबरोबर नर्मदा माईंवर अतीव श्रद्धा असलेल्या अहिल्याबाईंनी नदीचे पाणी प्रदूषित होऊ नये म्हणून दैनंदिन कामासाठी नदीच्या प्रवाहाचे विभाजन करून दुसरा प्रवाह काढला. धर्मपरायण अहिल्यादेवी यांनी उत्तरेचे काशी विश्वनाथ मंदिर, दक्षिणेचे रामेश्वर मंदिर, पश्चिमेचे सोरटी सोमनाथ मंदिर आणि पूर्वेचे विष्णुपद मंदिर या सगळ्या मंदिरांची पुनर्बांधणी केली. हे एक भारत श्रेष्ठ भारत, एक हिंदू श्रेष्ठ हिंदू या जाणीवेचे बीज होते हे नक्कीच. अवघे राज्य अहिल्यादेवींनी शिवसमर्पण केले होते. त्यांच्या राजाज्ञेवरच नाही तर प्रत्येक आज्ञेवर श्री शंकर आज्ञा लिहिलेले असे. त्यांचे प्रत्येक कार्य, विचार श्री शंकराच्या आज्ञेनुसार आहे. त्यामुळेच त्यांच्या कर्तव्यपरायणतेवर, न्यायनिष्ठुरतेवर आणि धर्मसंस्कृती वर्तनावर आप्तांनी तर सोडाच, शत्रूंनीही शंका घेतली नाही. त्यांच्या काळात मुसलमान, पठाण, इंग्रज, फ्रेंच आणि हिंदू साम्राज्यही आपसात युद्धाच्या भूमिकेत होते. मात्र माळव्याच्या या राणीने पार काश्मीर ते कन्याकुमारी आणि सौराष्ट्र ते पूर्वोत्तर भागात लोकोत्तर कार्य केलं. पण कोणत्याही संस्थानिकाने, राजाने, अगदी अयोध्येचा नवाब असू दे की निजाम, कुणीही त्यांना विरोध केला नाही. कारण हिंदू संस्कृती निष्ठेने येणारे सत्सद विवेकबुद्धीचे शौर्य आणि तेज त्यांच्यात होते. एक हिंदू साम्राज्ञी कशी असावी, एक राष्ट्रमाता कशी असावी याचे अतिशय तेजस्वी स्वरूप म्हणजे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर होय. प्रखर धर्माभिमानी पुण्यश्लोक ahilyabai holkar यांना कोटी कोटी प्रणाम. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि Maha MTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.